दर्शक हो नमस्कार, गुड मॉर्निंग. Vedhakमध्ये स्वागत आहे. मी प्रशांत आराध्ये. उजनी अपडेट 22 August 2025 सकाळची स्थिती. उजनी धरणामधून भीमा नदीच्या पात्रात जो विसर्ग सोडला जातोय तो आता कमी करण्यात आला आहे आणि तो 1,35,000 क्युसेक इतका ठेवण्यात आला आहे. तत्पूर्वी 1.5 लाख क्युसेकनं पाणी सोडलं होतं, नंतर तो विसर्ग 1,45,000 करण्यात आला आणि सकाळी 6:30 वाजल्यापासून 1,35,000 क्युसेकनं पाणी भीमा नदीच्या पात्रामध्ये सोडलं जात आहे. वीज निर्मितीसह 1,36,600 क्युसेकनं पाणी सोडलं जात आहे, कारण दौंडजवळून मिसळणारी पाण्याची आवक आता ही कमी होऊ लागली आहे. 89,000 क्युसेक विसर्ग हा दौंडजवळ मिसळतोय, म्हणजे उजनीमध्ये येणारी पाण्याची आवक ही 90,000 क्युसेकपेक्षाही आता कमी झालेली आहे. उजनी धरण 105.25% अशा स्थितीमध्ये आहे. दरम्यान वीर धरणामधून सोडणारं पाणी जे आहे ते 15,000 क्युसेक इतकंच आहे. पंढरपूरमध्ये भीमा नदी ही 1,70,000 क्युसेकनं वाहती आहे, त्यामुळं गोपाळपूरचे दोन्ही पूल हे पाण्याखाली आहेत. त्यामुळे त्या रस्त्यावर जे मंगळवेढा रस्त्याकडे जाणारी वाहतूक आहे ती पूर्णतः बंद करण्यात आलेली आहे. अनेक ठिकाणी सखल भागामध्ये पाणी शिरलेलं आहे. दरम्यान उजनी धरणातला एकूण पाणीसाठा हा 120.04 TMC इतका आहे आणि यातलं उपयुक्त पाणी हे 56.39 TMC इतकं आहे. भीमा खोऱ्यातला पाऊस आता कमी झालेला आहे, त्यामुळे उजनीमध्ये येणारी पाण्याची आवक ही आता कमी होत चाललेली आहे. त्यामुळे उजनीतून सोडण्यात येणारा पाण्याचा विसर्गही हळूहळू कमी करण्याची प्रक्रिया धरण व्यवस्थापनानं सुरू केली आहे. त्यामुळे सकाळी 6:30 वाजल्यापासून 1,35,000 क्युसेकनं पाणी सोडलं जाते. मात्र उजनी धरणामध्ये पाणी साठवण करण्याकरता क्षमता फार कमी आहे. आणखीन 5% पाणी उजनी धरणामध्ये सामावून घेतलं जाऊ शकतं.